श्रोतेहो नमस्कार श्रोतेहो आजच्या सखी साजणी या कार्यक्रमात तुम्हा सर्व रसिक श्रोत्यांचं मी लता जाधव हो स्वागत करते श्रोतेहो नेहमी भूतकाळातील गोष्टी विसरून जात चला कारण सतत मागच्या गोष्टींचा विचार जर करत राहिलात तर त्याचा परिणाम वर्तमानातील जगण्यावर आणि भविष्यावर होत असतो लोक आपल्याविषयी काय बोलतात याकडे अजिबात लक्ष देण्याची गरज नाही कारण पाठीमागं लोक तर राजाला सुद्धा शिव्या देत असतात प्रत्येक समस्येवर उपाययोजना आहेच काळाच्या ओघात सगळ्या गोष्टींवर उपाय सापडतो त्यासाठी काही वेळ जाऊ द्यावा लागतो स्वतःच्या आयुष्याची कधीही इतरांशी तुलना करू नका आणि त्यावरून इतरांविषयीचे मत बनवू नका कारण त्यांच्या आयुष्यातील वादळे आणि संकटाची तुम्हाला कल्पना नसते अतिविचार करीत बसू नका काही प्रश्नांची उत्तरे न मिळालेलीच बरी असतात कदाचित तुम्ही अपेक्षा ठेवली नसताना देखील ती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील श्रोते हो तुमच्या आनंदाला फक्त तुम्हीच जबाबदार आहात आपण आनंदी राहायचं की दुःखी हे ठरवण्याचा अधिकार कुणालाही देऊ नका पोट दुखेपर्यंत हसा लक्षात ठेवा जगातील सगळ्या प्रश्नांचा भार कुणीही तुमच्या डोक्यावर ठेवलेला नाही सुंदर डोळ्यांसाठी जगातील फक्त चांगल्या गोष्टींकडेच पहा सुंदर ओठांसाठी नम्र आणि मृदू भाषेचा वापर करा कधीही आपण एकटे नाही याची जाणीव ठेवा आयुष्याच्या वाटेवर चालत राहून आनंदाने जगा कधीकधी केराचा डबाही आपल्याला मनापेक्षा बरा वाटतो आपण मात्र मनात कितीतरी दुःख दाठवणी साठवतो हो काय मिळवतो हो यातून आपण आपणच स्वतःचे दुःख वाढवत राहतो घडून गेलेल्या वाईट गोष्टी वर्षानुवर्ष मनात ठेवतो त्या ज्या गोष्टींमुळे घडल्या त्यांचा पुढे आपणच तिरस्कार करतो आता केराच्या डब्यासारखंच दररोज आपलं मनही साफ करायचं जुने दुःख विसरून सार नवीन स्वीकारायचं नव्या सुखांना त्यात आनंदाने भरायचा सुखी जीवनाचं तंत्र आता आपण सर्वांनीच शिकायचं स्वतः नेहमीच आनंदी राहायचं आणि दुसऱ्यांनाही आनंदी ठेवायचं श्रोतेहो एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा आपलं मन साफ ठेवा कुणाबद्दल राग द्वेष सूडबुद्धी तिटकारा आकस ठेवू नका मग पहा आयुष्यात काहीच चुकीचं घडणार नाही आणि आयुष्यदेखील सुंदर होईल चला तर या कार्यक्रमात आता आपण ऐकणार आहोत एक छानसं गीत खास तुमच्यासाठी भने बुरे छे घड़ुना के ले सारे क्षण भर जरा विसा जुनाः युगायुगांसा रोजनव्या